तर फुडी कशा सगळे मजेत ना? आज आपण बनवले उपवास स्पेशल हे मेंदूवडे बनवलेले. रोज रोज तेच ते साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की जरूर ट्राय करून बघा. मस्त झालेली आहे एकदम भन्नाट अशी. ही बघा क्रिस्पी परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. क्रिस्पी बघा एकदम मस्त झालेले आहेत आणि छान झालेले आहेत. तर नक्की ट्राय करून बघा. एक मी तोडून पण दाखवते. हे बघा छान झालेले आहेत. आणि जर माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. एक वाटी भगर घेतलेला आहे, चांगला धुवून घ्यायचं आहे स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये. 2 टेबलस्पून एवढं यामध्येच मी टाकते साबुदाण्याचं पीठ टाकायचंय. थोडंसं जाडसर वाटून घ्यायचंय. स्वच्छ धुवून घेते. 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतलेलं आहे. आता इथे 1 कप एवढं पाणी घ्यायचंय, 1 कप एवढं ताक घ्यायचंय. हे ताक आहे 1 कप एवढं. थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं चवीनुसार. सेंदर मीठ पण टाकलं तरी चालेल उपवासाचं. मी साधंच मीठ टाकते. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची भगर त्याच्यामध्ये. इथे आपली 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. छान मस्त मस्तपैकी शिजलेलं आहे भगर. आता हे ना थंड करत ठेवते एका प्लेटमध्ये, परातीमध्ये. असं एवढं शिजायला पाहिजे छान असं. भगर थंड झालेलं आहे. इथे मी 2 बटाटे घेतलेले आहे, एक मोठा बटाटा एक छोटा आहे. मिरच्या आहेत, 2 मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आणि ओला खोबरं आहे 2 ते 3 टेबलस्पून एवढं ओलं खोबरं, नाही सुकं खोबरं पण घेऊ शकता. मी ओलं खोबरं घेतलंय. आणि शेंगदाणा कूट आहे 2 टेबलस्पून एवढं. सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर हाताने जसा कुस्करून घेतलेला आहे. त्यानंतर मिरच्या टाकते. कोणाला जर जिरा खात असाल तर जिरा पण टाकू शकतात, काय काय जण खातात पण उपवासाला जिरं. त्यानंतर ओलं खोबरं मी थोडंसं आणखी ना मीठ पण टाकणार आहे, कमी वाटतंय मला थोडंसं मीठ. चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. 1 टेबलस्पून एवढं तेल घालते. थोडंसं हाताला चिटकल्यासारखं वाटतंय, मग तेल घालायचंय थोडंसं. शेंगदाणा तेल घातलंय. छान असं मळून घ्यायचंय व्यवस्थित. पीठ जसं आपण मळतो तसं मिक्स करून घ्यायचंय. मग त्याचे छोटे छोटे वडे बनवायचे. मिक्स करून झालेलं आहे. वडे बनवून घेते आता याचे.
तुम्हाला कोणत्या आकाराचे हवे त्या आकाराचे तुम्ही वडे करू शकता. छान असं एक गोळा तयार करून घ्यायचंय, मधून असं मेंदू वड्याला आपण होल पाडतो तसं. तेल तापलेलं आहे, आता सोडून घेते तेलात. आपलं सगळं साहित्य जे आहे ना ते शिजलेलं आहे, फक्त आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छानपैकी तळून घ्यायचे. एकदम स्लो फ्लेम करायची नाहीये, स्लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे, फास्ट पण ठेवायची नाहीये. आणि त्याच्यावर आपण तळून घ्यायचे. परतवून घेते मी. वडे झालेले आहेत तळून आपले मस्तपैकी छान, काढून घेते. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला खरपूस असं भाजून घ्यायचंय. असे सगळे मी तळून घेते. वाव, हे बघा परफेक्ट असे झालेले आहेत. तर मंडळी इथे आपण बनवणार उपवासाची चटणी. याच्यासाठी मी घेतले ओलं खोबरं, हे हाफ कप एवढं ओलं खोबरं आहे. मिरच्या आहेत 2, मीठ घेतलेलं आहे, सेंधव मीठ पण घेऊ शकता तुम्ही, साधं मीठ घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर 2 टेबलस्पून हो हे शेंगदाण्याचं कूट आणि जिरा आहे, मिक्सरमध्ये टाकून वाटून घ्यायचं. हाफ कप एवढं मी हे ताक घालते. ताक नसेल तर 2 टेबलस्पून एवढं तुम्ही दही घातलं तरी चालेल आणि वाटून घेते. उपवासाची चटणी आपली रेडी आहे, मस्तपैकी छान. नक्की ट्राय करून बघा.